नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy वर. मित्रांनो, gmc nagpur bharti शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर करिता गट ड परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि IBPS pattern जसे विचारेल त्याप्रमाणे आपण प्रश्न आणलेले आहेत. मित्रांनो, मागील परीक्षेमध्ये विचारलेले संपूर्ण महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर मित्रांनो, या संपूर्ण माहितीची PDF जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपलं टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की जॉईन करून घ्या. चला वळूया प्रश्नाकडे. तर पहिला प्रश्न असा आहे, पहा, धवल क्रांती ही संज्ञा कशाशी संबंधित आहे? पहा, प्रश्न महत्वाचा आहे, IMP आहे. जर याचं उत्तर तुम्हाला येत असेल तर पटकन 4 ते 5 सेकंदामध्ये आपण कमेंट करून उत्तर द्यायचे आहे, जेणेकरून तुमचा सराव होईल, तुमचा रिव्हिजन होईल. मित्रांनो, दर रविवारी जर तुम्हाला दर रविवारी दर संडेला जर 100 मार्क्सची टेस्ट सोडवायची असेल, ते पण एकदम मोफत, तर तुम्ही आपलं टेलिग्राम लिंक जॉईन करून घ्या, जेणेकरून त्याचा त्या सरावाचा 100 प्रश्नांचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर मित्रांनो पहा, धवल क्रांती ही संज्ञा कशाशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, दुग्ध उत्पादनाशी संबंधित आहे. पहा, दुग्ध उत्पादन. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, पुस्तक हा शब्द मराठी व्याकरणात कोणत्या लिंगात वापरतात? पहा, पुस्तक हा शब्द मराठी व्याकरणात कोणत्या लिंग प्रकारामध्ये येत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, नपुसक लिंग या प्रकारामध्ये येत असतो. कारण आपण म्हणताना काय म्हणतो, ते पुस्तक, काय म्हणतो, ते पुस्तक, लक्षात ठेवा, असं म्हणत असतो, ते हे नपुसलिंगाचं आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा तिसरा, डेसिबल ही संज्ञा कशाशी संबंधित आहे? पहा, डेसिबल ही संज्ञा कशाशी संबंधित आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, ध्वनीची तीव्रता मोजण्यासाठी डेसिबल वापरतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य उद्देश कोणता आहे? पहा, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य उद्देश कोणता होता, कोणता आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, औद्योगिक विकास हा दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य उद्देश होता. प्रश्न क्रमांक 5 पहा, तानाजी लढत होता आणि तो पडला. पहा, तानाजी लढत होता आणि तो पडला हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? याचं योग्य उत्तर जरी तुम्हाला आलं असेल तर पटकन 4 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून उत्तर द्या. रिव्हिजन होईल मित्रांनो, रिव्हिजनला लाजू नका, रिव्हिजनला सामोरे जा, कारण रिव्हिजन खूप महत्वाचं आहे. पहा, तर कोणतं होणार आहे याचं उत्तर? याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2, संयुक्त वाक्य. काय होणार आहे? संयुक्त वाक्य. प्रश्न क्रमांक 6 पहा, poverty and un British rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला? प्रश्न महत्वाचा आहे, poverty and un British rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, दादाभाई नौरोजी यांनी लिहिला आहे. दादाभाई नौरोजी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 7 पहा, महाराष्ट्रात सर्वात जास्त कोळशाच्या खाणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोळशाच्या खाणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला कोळशाच्या खाणी जास्तीत जास्त प्रमाणात पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक 7चं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 असणार आहे. पहा प्रश्न क्रमांक 8 पहा, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा कोणत्या ठिकाणी आहे? पहा कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा कोणत्या ठिकाणी आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 करबुडे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, संत तुकारामाचा जन्म खालीलपैकी कोठे झाला आहे? पहा संत तुकारामाचा जन्म खालीलपैकी कोठे झाला आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 देहू या ठिकाणी झालेला आहे. आपण संतांवर विचारलेली आतापर्यंत संपूर्ण संतांवर विचारलेली प्रश्न आपण घेणार आहोत, त्याच्यावर आपलं काम चालू आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 देहू. प्रश्न क्रमांक 10 पहा, महाराष्ट्राची हिवाळी राजधानी खालीलपैकी कोणती आहे? महाराष्ट्राची हिवाळी राजधानी खालीलपैकी कोणती आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नागपूर हे आहे. पहा नागपूर याच ठिकाणी हिवाळी अधिवेशन होतो, हा प्रश्न आपला मागे झाला आहे. हिवाळी अधिवेशन याच ठिकाणी होतो, लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, खाली दिलेली म्हण पूर्ण आपल्याला करायची आहे. खाली दिलेली म्हण, कानात बुगडी आणि गावात रिकामी जागा. कानात बुगडी आणि गावात फुगडी याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4 मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 12 पहा, खालीलपैकी कोणती जमीन कापसाची जमीन म्हणून ओळखली जाते? पहा खालीलपैकी कोणती जमीन कापसाची जमीन म्हणून ओळखली जाते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 काळी कसदार मृदा ही कापसाची मृदा असते. प्रश्न क्रमांक 13 पहा, अर्ध्या वचनात असणे याचा योग्य अर्थ आपल्याला निवडायचा आहे. अर्ध्या वचनात असणे याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 बिन तक्रार आज्ञा पाळणे. प्रश्न क्रमांक 14 आहे, नववधू हा वृत्त प्रकार खालीलपैकी कोणत्या कवीच्या पद्यावरून रूढ झालेला आहे? पहा नववधू हा वृत्त प्रकार खालीलपैकी कोणत्या कवीच्या पद्यावरून रूढ झालेला आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 भारा तांबे यांच्या कवीच्या पद्यावरून रूढ झालेला आहे. पहा प्रश्न 15 आहे, 14 मोठ्या खाजगी बँकांचे राष्ट्रीयकरण कोणत्या साली झाले आहे? पहा 14 मोठ्या खाजगी बँकेचे राष्ट्रीयकरण कोणत्या साली झालेले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 1969 साली झालेले आहे. प्रश्न क्रमांक 16 पहा, स्टेट बँक ऑफ इंडियाचे अगोदरचे नाव काय होते? पहा प्रश्न महत्वाचा आहे, IMP आहे हे लक्षात ठेवा, कारण ही संपूर्ण गट ड ला विचारलेली प्रश्न आपण तुमच्या समोर आणलेली आहे. पहा स्टेट बँक ऑफ इंडियाचे अगोदरचे नाव काय आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 इम्पेरियल बँक ऑफ इंडिया असं तिचं नाव होतं. प्रश्न क्रमांक 17 पहा, तो परीक्षेत उत्तीर्ण झाला या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तो परीक्षेत उत्तीर्ण झाला या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 केवळ वाक्य आहे, कारण यामध्ये कोणतीही क्रिया नाही, फक्त हे केवळ वाक्य आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 18 पहा, पंचशील तत्वाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? पहा पंचशील तत्वाचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 पंडित जवाहरलाल नेहरू यांना पंचशील तत्वाचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 19 पहा, खालील सामासिक शब्दाचा विग्रह ओळखा. पहा खालील सामासिक शब्दाचा विग्रह आपल्याला ओळखायचा आहे आणि तो शब्द आहे प्रजेक्य, लक्षात ठेवा प्रजेक्य. तर याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 प्रजा प्लस ऐक्य म्हणजे प्रजक्य होणार आहे. पहा, प्रजा प्लस ऐक्य म्हणजे प्रजक्य, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 20 पहा, खालील दिलेली आपल्याला म्हण पूर्ण करायची आहे. अशी म्हण आहे, एक खांबावर रिकामी जागा. एक खांबावर रिकामी जागा, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1च द्वारका, म्हणजे एक खांबावर द्वारका, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 21 पहा, महाराष्ट्रातील मोसमी पाऊस हा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडत असतो? पहा, महाराष्ट्रातील मोसमी पाऊस हा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडत असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या प्रकारात पडत असतो. पहा, प्रश्न क्रमांक 22 आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या किल्ल्यावर झालेला आहे? पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रातील कोणत्या किल्ल्यावर झालेला आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे. मित्रांनो, शिवनेरी किल्ला लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 23 पहा, खालीलपैकी देशी शब्द कोणता आहे? खालील दिलेल्या वाक्यांपैकी पर्यायांपैकी देशी शब्द कोणता आहे आपल्याला ओळखायचा आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 लुगडे हे शब्द देशी शब्द आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 24 पहा, सेवानिवृत्ती सैनिकांनी चालवलेली एकमेव सहकारी बँक राज्यात खालीलपैकी कुठे आहे? पहा, महत्वाचा प्रश्न आहे, सेवानिवृत्त सैनिकांनी चालवलेली एकमेव सहकारी बँक राज्यात खालीलपैकी कुठे आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 सातारा या ठिकाणी आहे. पहा, सेवानिवृत्त सैनिकांनी चालवलेली एकमेव सहकारी बँक राज्यामध्ये सातारा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 25 पहा, आम्ही गहू खातो या वाक्यातील शब्दशक्ती ओळखायची आहे. पहा, महत्वाचा प्रश्न आहे, शब्दशक्तीवर एक ना एक प्रश्न आपल्याला पाहायला मिळतोच आहे. तर आम्ही गहू खातो या वाक्यातील शब्दशक्ती आपल्याला ओळखायची आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 व्यंजना ही शक्ती आहे, लक्षात ठेवा. आम्ही गहू खातो हे व्यंजना शक्तीमध्ये वाक्य मोडत असतं. प्रश्न क्रमांक 26 पहा, खालीलपैकी कोणत्या शहरात बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय स्थित आहे? काय म्हटलं आहे, खालीलपैकी कोणत्या शहरात बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय स्थित आहे? याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 पुणे या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय स्थित आहे. प्रश्न क्रमांक 27 पहा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दैनिक तापमान कक्षा सर्वात जास्त आढळत असते? पहा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दैनिक तापमान कक्षा सर्वात जास्त आढळत असते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 नागपूर या ठिकाणी सर्वाधिक दैनिक तापमान कक्षा सर्वात जास्त आढळत असते. प्रश्न क्रमांक 28 पहा, मुख कमळासारखे सुंदर आहे. प्रश्न असा आहे, मुख कमळासारखे सुंदर आहे या वाक्यात उपमान आपल्याला ओळखायचे आहे, उपमान आपल्याला ओळखायचं आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 कमळ हे काय असणार आहे, उपमान असणार आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 29 पहा, महात्मा गांधीने पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून खालीलपैकी कोणाची निवड केलेली होती? पहा, महात्मा गांधी यांनी पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून खालीलपैकी कोणाची निवड केली होती? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 विनोबा भावे हे पहिले वैयक्तिक सत्याग्रही होते असं जाहीर केलं होतं. प्रश्न क्रमांक 30 पहा, आदिवासी दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रश्न महत्वाचा आहे, नागपूरला विचारला जाऊ शकतो, तर IMP प्रश्न आहे, लिहून घ्या. आदिवासी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 9 ऑगस्ट या ठिकाणी आदिवासी दिन साजरा केला जातो. तर मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला ह्या संपूर्ण माहितीची PDF पाहिजे असेल तर नक्की आपलं टेलिग्राम लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते जॉईन करून घ्या आणि दर रविवारी 100 मार्काची टेस्ट सोडवण्यासाठी सज्ज व्हा. चला भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.